आज सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास पंढरपूर शहरानजीक असलेल्या वाखरी येथे एक भीषण अपघात घडलाय. वाखरीच्या ओढ्यानजीक असलेल्या बायपासने भरधाव वेगात असलेल्या क्रेटा आणि ओमिनी या दोन गाड्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या संदर्भात समजलेल्या माहितीनुसार वाखरीकडून पंत चौकाकडे जात असलेली क्रेटा गाडी क्रमांक एम एच तेरा ई एस एकवीस बावीस व पंत चौकाकडून वाखरीकडे येत असलेली ओमिनी गाडी क्रमांक एम एच तेरा ए सी एकोणसत्तर बत्तीस या भरधाव वेगातील गाड्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये क्रेटा गाडीच्या ड्रायव्हर सीट बाजूकडचा समोरच्या भागाचे नुकसान झाले असून ओमिनी गाडीचा तर चक्काचूर होऊन मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस तातडीने दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू आहे. अधिक तपास पोलीस गणेश इंगोले हे करत आहेत. या अपघातात ओमिनी गाडीतील गणेश लोखंडे राहणार वाखरी हे जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.